ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या मोर्चे बांधणीला सुरुवात. सर्वोच्च न्यायालयाने येत्या चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या मोर्चे बांधणीला आता सुरुवात झाली आहे. त्यातच कोल्हापुरातही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटनेची जिल्हा कार्यकारिणी बैठक नुकतीच पार पडली. शिवसेना उपनेते व संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. यावेळी बोलताना दुधवडकर यांनी जिल्ह्यातील शिवसैनिक पक्षप्रमुखांचा जो आदेश असेल त्याप्रमाणे निवडणुकीच्या रणसंग्रामात लढायला तयार असल्याचं सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
काही संघटनात्मक बदल होणार आहेत का?
चालू आहे, त्याची चाचपणी चालू आहे. त्याच्यासाठी आज मी चाचपणीसाठी आलो आहे. आज परत संध्याकाळी बसणार आहोत. त्याचं चाचपणी करूनच आपण करणार आहोत आणि जेणेकरून आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीवर चांगल्या पद्धतीने हे निर्णय आणायचे आहेत म्हणून.
एका बाजूला उद्धव ठाकरे यांची भूमिका असते की महाविकास आघाडी म्हणूनच आपण पुढे जावं, दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी एक वक्तव्य केलं की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर आश्चर्य वाटून देऊ नका, असं वक्तव्य त्यांनी आज पुण्यामध्ये केलेलं आहे पवार साहेबांनी. कसं बघता पवार?
आज केलंय, आज मी काय ते बघितलेलं नाही आहे, पण तरी पण यावर आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आणि संजय राऊत साहेब याच्यावर काय ते उत्तर देतीलच.
मगा मगाशी तुम्ही बोलण्याच्या नादात सम
बैठकीत म्हणजे स्वतंत्र लढण्याबाबत कार्यकर्त्यांचं काय मत आहे? स्वतंत्र लढण्याबाबत किंवा एकत्र लढण्याबाबत?
स्वतंत्र लढायची अजून आमची नाही, पण आम्ही त्यांना सांगितलं स्वतंत्र, तुम्ही स्वतंत्र म्हणजे ज्या ज्या प्रभागामध्ये राहता त्या त्या प्रभागामध्ये स्वतःची ताकद दाखवून उभे राहा. तर आम्हाला समजा उद्या असेल झाली होईल याबद्दल आदरणीय पक्षप्रमुख निर्णय घेतील, नाही झाली तर आपण पण एकटे चांगल्या पद्धतीने समर्थ राहायला पाहिजे, या तयारीत राहा.
काही काही कार्यकर्त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली बैठकीत की वरिष्ठांच्या मधील वाद मिटवा अशी तुम्हाला एक विनंती केली.
नाही नाही हो खरं आहे, ते खरं आहे. त्यांनी फक्त सांगितलं की वरचे पदाधिकारी ज्या वेळेला बसतात त्यावेळेची ती नाराजी, त्याच्यासाठीच मी आज खरं म्हणजे आलो आहे आणि ती नाराजी लवकरात लवकर दूर होईल. याच्यात काय वरची एवढी मोठी याच्या पद्धतीने नाही आहे. आमचे पदाधिकारी सगळे एकमेकांना सांभाळून घेणार आहेत. त्या शिवसैनिकांचं मत तेच होतं की सगळे एकत्र राहिले तर आम्हाला पण काम करायला जोमाने आणखी मजा येईल.
नवा जिल्हाध्यक्ष कधीपर्यंत मिळू शकतो?
नाही, मगाशी तुम्ही जसं
कारण ज्या पद्धतीने संघटनात्मक पातळीवरच्या चर्चा सुरू आहेत, मुंबईत देखील या संदर्भात बैठका होत आहेत.
मुंबईत त्या दिवशी सगळ्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेच्या आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलं गेलेलं. सगळ्या पदाधिकाऱ्यांची उद्धवजींनी चर्चा केली आणि हे हे संघटनात्मकच सांगितलं त्यांना. या विषयावर चर्चा करायची काय करायची ते आदरणीय दहा तारखेला उद्धवजी आल्यावर ठरवतील.
मगाशी तुम्ही बोलण्या ओघात समरजित राजे आणि के पी साहेबांचा उल्लेख केला, काय?
हा, आता मगाशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी मगाशी एका कार्यकर्त्यांनी उल्लेख केला आमचे उपजिल्हा प्रमुख पाटील प्रकाश पाटील यांनी उल्लेख केला की जे येतात आणि मग नंतर ते जातात आणि मग कार्यकर्ता आमचा तसाच राहतो, म्हणून मी त्या दोघांचा उल्लेख केला. आले त्यांच्यासाठी आम्ही लोकांच्या शिवसैनिकांचे हे केलं, आता केपीला दिलं, पण केपी गेला तिथे. केपी आता केपीचा ते काय आहे ते समजत नाहीये. आदरणीय पक्षप्रमुख आल्यावर केपींचं जे काय चाललंय ते मी आदरणीय पक्षप्रमुखांच्या कानावर घालणार आणि त्याच्याबद्दल डिसिजन काय ते घेणार. आणि याच्यानंतर असेल तर आदरणीय पक्षप्रमुख याच्यानंतर जो डिसिजन घेतील तो आदरणीय कट्टर शिवसैनिक असेल त्याच्याबद्दलच घेतील अशी आम्हाला तरी अपेक्षा आहे.